मीडियाकडनं विनंती आहे म्हणून मी ते नाव परत घेतो आहे. प्रभाग क्रमांक एक अ मनीषा नितीन माळी. यानंतर चेअरची व्यवस्था झालेली आहे आमच्या कार्य या ठिकाणी आलेले आहेत. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं पण स्वागत करायचं आहे. पण या सैन्याचा सरसेनापती म्हणजे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्यांची मी ओळख अजून करून दिलेली नाही आहे. अर्थात तुम्हाला ती ओळख आधीच आहे, पण मी आता त्यांना आमंत्रित करतोय. आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सौभाग्यवती श्यामल अतुल झांबरे आणि आपण टाळ्यांच्या गजरात यांना मतरूपी आशीर्वाद द्यायचा आहे. यानंतर प्रभाग क्रमांक दहा ब चे समाधान जगदेव चौधरी माजी नगरसेवक यांना मी विनंती करणार आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सुधाकर जावळे. प्रभाग क्रमांक दोन अ वैशाली पंकज धनगर. प्रभाग क्रमांक दोन ब शेख कदीर मेहबूब. प्रभाग क्रमांक तीन अ दीपाली श्रीकृष्ण माळी. प्रभाग क्रमांक तीन ब रवींद्र शांताराम सोनवणे. प्रभाग क्रमांक चार अ सौ वृषाली आशिष चौधरी या ठिकाणी येत आहेत. चार ब प्रदीप निवृत्ती भोळे. पाच अ सुधाकर सखाराम वंजारी. सुधाकर दादा हे सर्वात ज्येष्ठ असे आमचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक पाच ब बेग शबीनाबी इफ्तेखार हे सुद्धा लवकरच येत आहेत. प्रभाग क्रमांक सहा अ भाग्यश्री महेश सोनवणे. प्रभाग क्रमांक सहा ब दीपेश शालिग्राम पाटील.
बंडाभाऊ.
प्रभाग क्रमांक सात अ सौ माधुरी संदीप हळदे. प्रभाग क्रमांक सात ब सौ श्रद्धा दिलीप गायकवाड. प्रभाग क्रमांक आठ अ सर्वांच्या परिचयाच्या सौ अरुणा शामराव इंगळे. प्रभाग क्रमांक आठ ब कुरेशी नसरीन बी साजिद खान. प्रभाग क्रमांक नऊ अ निलेश वामन खाचने. प्रभाग क्रमांक नऊ ब वंदना भागवत पाटील. प्रभाग क्रमांक दहा अ अनिता प्रवीण चांदणे.
या ठिकाणी मनोज भाई बियाणी यांचं आगमन झालेलं आहे. मी मनोज भाईंना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि सर्वांनी टाळ्यांच्या गजरात मनोज भाईंचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. समाधान जगदेव चौधरी.
दहा ब.
आणि प्रभाग क्रमांक दहा क सौ करिश्मा जितेंद्र मराठे.